नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाइम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मराठा आरक्षण विधेयक एकमतानं मंजूर. मराठा समाजास स्वतंत्र आरक्षण मिळणार. आरक्षण मंजूर झाल्यानंतर पोलादपूरमध्ये जल्लोष. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात लवकरच MRI सुविधा उपलब्ध होणार. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर जगताप यांची माहिती. प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी. कोकण रेल्वे मार्गावर 22 आणि 23 फेब्रुवारीला मेगा ब्लॉक. रेल्वे गाड्यांच्या सेवांवर होणार परिणाम. आणि अवकाळी पावसामुळे आंबा पिकांवर थ्रिप्सचं संकट. मोहर टिकून राहण्यासाठी केली जाते औषधांची फवारणी. कोकणातील बागायतदार पुन्हा एकदा संकटात. पाहुयात सविस्तर वृत्त. मराठा आरक्षणासाठी आज मंगळवारी विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं होतं. या अधिवेशनात बहुमतानं मराठा आरक्षण विधेयकाला मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भाषणानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घोषणा केली. मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक 10% आरक्षण देण्याबाबत विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रस्तावावर भाषण करताना मराठा आरक्षण हे टिकणारं आहे, याबाबत कोणीही मनात शंका आणू नये, तसेच जे वचन दिले होते ते आज पूर्ण केले असेही ते म्हणाले. महायुती शासनानं दिलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकेल हा विश्वास व्यक्त करताना ना कोणावर अन्याय होणार ना कोणाला धक्का असं स्पष्टीकरण त्यांनी ओबीसी समाजाच्या आक्षेपांवर दिलंय.
अध्यक्ष महोदय, 2004चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण विधेयक 2024 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक 2024 संमत करावे.
तर विधानसभा आणि विधान परिषदेत मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचं विधेयक मंजूर झाल्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी माध्यमांशी संवाद साधला.
की मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या सरकारने मराठा समाजाला SEBC प्रवर्गातनं 10% आरक्षण नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये देण्याचं जे विधेयक मांडलं होतं ते सभागृहाने एकमताने मान्य केलं आहे. दोन्ही सभागृहात हे विधेयक एकमताने मान्य झालंय. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा जो मार्ग आहे हा मार्ग मोकळा झालाय.
मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षणाचा प्रस्ताव आज सभागृहात मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे मराठ्यांना आता 10% आरक्षण मिळालंय. मुख्यमंत्री eknath shinde यांनी सभागृहात आरक्षण विधेयक मांडलं. याला सभागृहातील सदस्यांनी एकमतानं मंजुरी दिली असून आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. त्यामुळे मिळालेल्या आरक्षणामुळे पोलादपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फटाके फोडून मराठा समाजाच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच यावेळी मराठा बांधवांनी एकमेकांना पेढे देखील भरवून आनंद व्यक्त केला.
आम्हाला जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते आणि प्लस जरांगे साहेबांनी सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळावं त्या त्या विषयाशी आम्ही सहमत आहोत. आणि आम्हाला जे 10% आरक्षण मिळालं हे कायम टिकावं, कायम राहावं आणि आमच्या मुलांना पुढे नोकऱ्या मिळाव्या. आम्हाला जे शासकीय आरक्षण, शासकीय जे काय फायदे आहेत ते आम्हाला जरूर मिळाले पाहिजेत. या देशाचं संरक्षण मराठ्यांनी केलं आणि त्या मराठ्यांना आज 75 वर्ष सर्व जे काय आहे ते सर्व सर्व समाज म्हणून खातोय, परंतु मराठ्यांना काही मिळत नाही. मराठ्यांनी फक्त सीमेवर लढायचं आणि त्यांच्या पोरांनी मरायचं. ज्या मराठ्यांनी आया बहिणीचं कुंकाचं रक्षण केलं, ज्यांनी भूमीचं रक्षण केलं, ज्यांनी गाईचं रक्षण केलं, त्या मराठीच्या पोरांनी फक्त शेती करायची नाही तर सीमेवर मरायचं, हे कितपत योग्य आहे? हा शासनाने जे दिलेला जो निर्णय आहे त्या निर्णयाचा आम्ही स्वागत करतो आणि सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळावी सर्व आमच्या मराठा समाजाच्या वतीनं मी शासनाला विनंती करतो.
नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांनी आज पालिका मुख्यालयातील सभागृहात 2024-25चे मूळ अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक सादर केले. यंदाचे वर्ष निवडणुकांचे असल्यानं नवी मुंबईकरांवर कोणत्याही प्रकारची करवाढ नसल्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. यावर्षीचा अर्थसंकल्प हा 4,950 कोटी रुपयांचा अर्थसंकल्पीय असून यामध्ये आरोग्य, शिक्षण सह स्वच्छता, पर्यावरण, वाहतूक सुविधा, लोककल्याणकारी योजनांवर भर देण्यात आलाय. तसेच ऐरोली नाट्यगृह, औद्योगिक क्षेत्रातील रस्ते, ऐरोली कटाई हा उन्नत मार्ग, जुईनगर सानपाडा रेल्वे येथे क्रॉसिंग करण्यासाठी उड्डाणपूल बांधण्याची कामे होणार असल्याचं आयुक्तांनी सांगितलंय.
अशा 3 ठिकाणी फॉग कॅनन मिस्ट मशीन आपण बसवणार आहोत. गर्दीच्या ठिकाणी एअर प्युरिफायर व 8 ठिकाणी static fog dust suppression system बसवायचे प्रस्तावित आहे. 50 इलेक्ट्रिक बसेस खरेदी करण्याचे कार्यादेश देण्यात आलेले आहेत. मेकॅनाइज स्वीपिंग मशीन मोठ्या आकाराचे असल्याने शक्य होत नाही. त्या ठिकाणी आपण 12 battery operated 100 litre hopper capacity sweeping machine खरेदी करण्यात येणार आहे. याशिवाय फॉग कॅनन मिस्ट मशीनद्वारे फवारणी, हवेतील धुलीकण प्रदूषण कमी करण्यासाठी ही यंत्रणा अन्य महापालिकांमध्ये देखील.
रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात लवकरच MRIची सुविधा उपलब्ध होणार आहे. यामुळे सर्वसामान्य रुग्णांना होणारा अतिरिक्त खर्च आवाक्यात येईल. महिनाभरात ही सेवा जिल्हा रुग्णालयात उपलब्ध होईल अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांनी दिली आहे. शासकीय रुग्णालयातील जिल्हा शल्यचिकित्सक पदाचा पदभार डॉक्टर भास्कर जगताप यांनी नुकताच स्वीकारला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संघमित्रा फुले यांच्या जागी नुकतीच डॉक्टर भास्कर जाधव यांची जिल्हा शल्यचिकित्सक पदावर वर्णी लागली आहे. त्यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर जिल्हा रुग्णालयाच्या कारभाराचा आढावा घेतला. यात त्यांनी जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी यांची मंजूर पदे, सद्यस्थितीतील भरलेली पदे, हजर पदे आणि रिक्त पदे याबाबत चर्चा केली. जिल्हा शासकीय रुग्णालयात डॉक्टरांबरोबरच इतर कर्मचारी वर्ग देखील कमी आहे. 70 परिचारिकांची पदे रिक्त आहेत. आता ज्या परिचारिका काम करतात त्यांचे खरे तर आभार मानले पाहिजेत, कारण परिचारिका नसतील तर रुग्णांना सेवा कशी देणार? त्यामुळे सध्या कार्यरत असलेल्या परिचारिकांचे खूप मोठे सहकार्य लाभत आहे. पुढील महिन्यापर्यंत परिचारिकांच्या रिक्त जागा भरल्या जातील, त्यामुळे रुग्णांना सेवा देणे सोपे होईल. जिल्हा रुग्णालयात MRIची सुविधा उपलब्ध होणार आहे. 27 फेब्रुवारीला समिती घेऊन निरीक्षण करणार, त्यानंतर MRIची सुविधा सुरू होईल. MRI आणि CT स्कॅनची यंत्रणा हाताळण्याची जबाबदारी दुसऱ्या एजन्सीला देण्यात येईल, असं देखील डॉक्टर भास्कर जगताप यांनी सांगितलंय. भिवंडी महापालिकेसोबत टॉरंट पॉवर कंपनी विरोधात विविध जनआंदोलने करणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेना भिवंडी शहर अध्यक्ष मनोज गुळवी यांना अखेर ठाणे, पालघर, बृहन्मुंबई, रायगड या जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी हद्दपार करण्याची कारवाई भिवंडी पोलीस उपायुक्त यांनी केली आहे. भादवड या गावातील घरातून निघताना मनोज गुळवी यांच्या समर्थनार्थ अनेक मनसे कार्यकर्ते, ग्रामस्थ जमा झाले होते. त्यावेळी काहींना अश्रू अनावर झाले होते. मनसे भिवंडी शहर प्रमुख मनोज गुळवी यांनी टोरंट पॉवर कंपनी विरोधात सर्वसामान्य नागरिकांना जनआंदोलनाची हाक दिल्यानंतर शहर आणि ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने नागरिकांच्या उपस्थितीत मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. तेव्हापासून मनोज गुळवी हे चर्चेत होते, परंतु त्यानंतर साठेनगर येथील एका घटनेत टोरंट पॉवर कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मारहाण प्रकरणी त्यांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल नारपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलं होतं. तर यापूर्वी टोरंट पॉवर कंपनीच्या आमपाडा आणि नारपोली येथील कार्यालयांची तोडफोड केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून त्यासोबत भिवंडी महानगरपालिका प्रशासनाविरुद्ध उड्डाणपुलाच्या निकृष्ट कामासंदर्भात केलेल्या आंदोलन प्रकरणी देखील गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलं होतं.
या सर्व गुन्ह्यांची पार्श्वभूमी तपासून मनसे शहराध्यक्ष मनोज गुळवी यांच्या विरोधात ठाणे, पालघर, बृहन्मुंबई, रायगड या 4 जिल्ह्यातून हद्दपार करण्याची कारवाई पोलीस विभागानं प्रस्तावित केली होती. मध्यंतरी ही कारवाई थंडावली असतानाच काही दिवसांपूर्वी भिवंडी न्यायालय आवारात त्यांनी वाहन उभं करण्यावरून सुरक्षा रक्षकासोबत वाद झाल्यानं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर पोलीस उपायुक्त श्रीकांत परोपकारी यांनी हद्दपार करण्याची कारवाई करण्याचे आदेश बजावून 2 दिवसात संबंधित 4 जिल्ह्यांच्या बाहेर जाण्याचे आदेश बजावले आहेत. त्यानंतर रविवारी भादवड येथील घरातून बाहेर पडताना मनोज गुळवी यांनी आपल्यावरील कारवाई ही राजकीय आकसातून केल्याचा आरोप केला. माझ्यावरील गुन्हे हे गुन्हेगारी स्वरूपाचे नसून राजकीय आंदोलनातील आहेत. हाच न्याय लावायचा असेल तर अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांना सुद्धा तुम्ही तडीपार करणार का, असा सवाल उपस्थित करत माझी टोरंट विरोधातील लढाई जनसामान्यांच्यासाठी होती, ती यापुढे देखील सुरू राहणार अशी प्रतिक्रिया मनोज गुळवी यांनी दिली आहे.
जी कायद्याची तरतूद आहे, जी कलमं लावलेली आहेत किंवा जी तडीपारीची जी कारवाई झालेली आहे त्याचं समर्थन करणार नाही, परंतु कायद्याचं पालन करणारा मी माणूस आहे. ही टोरंटची दादागिरी आणि पैशाचा खेळ, पैशाचा उन्माद असा असतो हे त्यांनी दाखवून दिलेला आहे. मनोज गुळवी भिवंडी शहरात, भिवंडी तालुक्यात एका व्यक्तीला जरी तुम्ही तडीपार केलं तरी मनोज गुळवीचे विचार हे भिवंडीकरांचे विचार आहेत. हा जो लढा आहे, टोरंटच्या विरोधात चाललेला लढा आहे, लढा कधीच संपणार नाही जोपर्यंत भिवंडीतून टोरंट पॉवर हद्दपार होणार नाहीये. हे फक्त खेळी केलेली आहे याच्या त्याच्या माध्यमातून चोर वाटेने आणि चुकीच्या कंप्लेंट करणं. आणि माझ्यावर जे गुन्हे झालेले आहेत हे राजकीय गुन्हे आहेत, राजकीय शेकडे गुन्हे असतात. आज माहितीच्या अधिकारी खाली आमच्या कार्यकर्ते तसे लागलेले आहेत की 5 गुन्ह्यांपेक्षा भिवंडी शहरामध्ये किती लोक आहेत ज्यांच्यावर 5 गुन्ह्यापेक्षा जास्त आहे, सगळ्यांना मग जर तुमची हीच तरतूद असेल किती लोकांना तडीपार करणार आहेत? हा माझा सवाल आहे प्रशासनाला. जो प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही स्वागत करतो. त्या निर्णयाला कसं कायद्याने चॅलेंज करतील आमचे वकील साहेब करतील, परंतु लढा संपणार नाहीये. आज माझ्यासोबत सगळे माझे टोरंटचे शूरवीर, विश्वनाथ वगैरे ही सगळी समाजातील सगळी जी माणसं आहेत, लढा ज्यांच्यामुळे मला तडीपार होते तो कधीच संपणार नाही. त्यांचा गैरसमज असेल की एका मनोज गुळवीला तडीपार केलं म्हणजे लोक या विषयातून बाजूला हटतील, असं होणार नाही. उलट लोक जास्त जास्त संख्येने याच्या विरोधात उभे राहणार आणि उभं राहायला पाहिजे.
तर दोडामार्ग तालुक्यासह 13 टॉवरचं काम रखडल्यानं खासदार विनायक राऊत हे आज प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. एरवी शांत आणि संयमी असणारे विनायक राऊत यांनी ठेकेदार कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोनवरून चांगलंच धारेवर धरलं. सावंतवाडीतील शिल्पग्राम येथे BSNL अधिकाऱ्यासह ठेकेदाराला खासदार विनायक राऊत यांनी चांगलंच धारेवर धरलं. जर का टॉवर पूर्ण झाले नाही तर ठेकेदाराच्या कार्यालयात थेट घुसण्याचा इशारा विनायक राऊत यांनी देत संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याचा इशाराही दिलाय.
खड्डे खोदून ठेवलेले आहेत. काल मी दोडामार्गला गेलो, परवाच्या दिवशी मालवणला गेलो, कणकवलीला गेलो, केवळ आणि केवळ खड्डे खोदून ठेवलेले आहेत तुमच्या लोकांनी. अरे कोण बऱ्यापैकी काम झालेलं आहे? कुठलं दाखल आहे? दोडामार्गचे 13चे 13 टॉवर, 100% टॉवर खोदून ठेवलेले आहेत तिथे. काय बऱ्यापैकी काम झालंय? येऊन बघितलंय का तुम्ही? तुम्हाला मी दोडामार्गचे 13 टॉवर्स बोलतोय, मालवणचे 6 टॉवर्स बोलतोय. किती 50% टॉवर्स उभे, किती काम केलेलं आहे, किती आहेत तुमच्याकडे टॉवर टोटल? कोणी सांगितलंय? उद्या या इथे तुम्हाला नेऊन दाखवतो. कोणी सांगितलंय पूर्ण काम झालंय म्हणून? काय तुम्ही सांगणार मला? मी इथे दररोज फिरतो की तुम्ही फिरताय? कशाला कशाला आहे का, कशाला आहे का? तुम्हाला आता बोललोय मी दोडामार्गला मी काल होतो सगळ्या टॉवर ते पाहणी करायला. 13चे 13 टॉवर तिथे खड्डे खोदून ठेवलेले आहेत, खड्डे खोदून ठेवलेले आहेत तिथे. लोकांची गुरं पडतायत आतमध्ये, माणसं पडतायत त्या खड्ड्यांमध्ये. काय मेहरबानी करणार का तुम्ही BSNLचे टॉवर उभं करून लोकांवर मेहरबानी करणार का? केंद्राकडून आम्ही मंजूर करून घेतले ते टॉवर्स लोकांना उभं करून द्यायला नको. जर दोडामार्गच्या सगळे खोदलेले टॉवर्स 13 आहेत, हे जर या 2 दिवसात काम चालू झालं नाही तर तुमचं जिथे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये येऊन तुम्हाला ऑफिसमध्ये कोंडून ठेवेन, हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला आयुष्यभर ब्लॅक लिस्ट केल्याशिवाय सोडणार नाही.
तर खेड तालुक्यातील बिजघर ते कुंभाड रस्त्याचं काम गेली अनेक दिवस सुरू आहे. या रस्त्यामध्ये संजय अप्पाजी भोसले यांची 5 ठिकाणी जमीन गेली आहे. ही जमीन संपादित करत असताना संजय भोसले यांची कोणतीही संमती घेतलं नसल्याचं त्यांचं म्हणणं असून 2003 पासून ते शासन दरबारी पत्रव्यवहार करत आहेत. याबाबत त्यांनी दिवाणी आणि फौजदारी न्यायालय खेड येथे दावा देखील दाखल केला आणि त्या दाव्यावर सुनावणी होऊन दिनांक 21 एप्रिल 2024 पर्यंत रस्त्याच्या कामाला स्थगिती देण्याचे आदेश न्यायालयाने दिले. रस्त्याच्या कामाला स्थगिती देण्याचे आदेश दिले असताना देखील न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करत उपअभियंता सार्वजनिक विभाग खेडच्या जड्या तसेच ठेकेदारांनी काम चालू ठेवले. याबाबत न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केल्याचं आपण निदर्शनास आणणार असल्याचं संजय भोसले यांनी सांगितलंय. Reliance ethane gas pipeline Dahej ते नागोठणे कंपनीने या प्रकल्पासाठी संपादित केलेल्या जमिनींचा आणि पिकांचा तसेच इतर नुकसान भरपाईचा मोबदला न देता फसवणूक केल्याप्रकरणी शासनाच्या विविध स्तरावर निर्णय होऊन देखील निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्यानं प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समिती पेण आणि खालापूरचे अध्यक्ष विजय पाटील व उपाध्यक्ष चंद्रकांत घासे, सदस्य आणि ग्रामस्थांनी रायगड जिल्हा शिवसेनेच्या माजी महिला संघटिका कल्पना पाटील यांच्या नेतृत्वाखाली पेण उपविभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करून शासनाचं लक्ष वेधलंय.
प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समिती यांच्या अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्याबरोबर मी गेले 7 वर्ष नेतृत्व करीत आहे. शासन आपलं आहे, शासन आपलं असताना सुद्धा माझ्या गरीब शेतकऱ्यांना न्याय मिळत नाहीये. तो न्याय कसा मिळेल लवकरात लवकर इकडे सगळ्यांनी लक्ष वेधावं ह्यासाठी आम्ही हे उपोषण केलेलं आहे. गेली 7 वर्ष आमचं 2-3 वेळा उपोषण झालेलं आहे, परंतु आम्हाला प्रत्येक वेळेला आमिष दाखवतात की आता मिळेल तुम्हाला मोबदला, उद्या मिळेल तुम्हाला मोबदला, पण आम्हाला अजूनपर्यंत मोबदला दिला गेलेला नाहीये. माझ्या गरीब शेतकरी महिला इथं लढत आहेत. एकाही जरी शेतकरी महिलांचं जर काही त्यांना झालं तर ते खूप तुम्हाला सगळ्यांना महागात पडेल, एवढंच रिलायन्स कंपनीला मी आज सुनावत आहे.
पेण खालापूर. गेली 7 वर्षे आम्ही रिलायन्स गॅस पाईपलाईन विरोधात आंदोलन करतोय, उपोषण करतोय. रिलायन्स कंपनीने आमची फसवणूक करून आजपर्यंत कोणताही मोबदला आम्हाला दिलेला नाही आहे. आजपर्यंत बरेच वेळा आम्ही आंदोलन करत असताना शासन स्तरावर विविध प्रकार बैठका झाल्यात आमच्या. शासन फक्त आदेश देते कंपनीला, पण त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. आता लक्षवेधीमध्ये सुद्धा हिवाळी अधिवेशनामध्ये हा विषय झालेला आहे, तरी सुद्धा अद्याप बैठक झालेली नाही आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता परत बैठक लागत नाही म्हणून आम्ही परत एकदा बेमुदत उपोषणाला बसलेलो आहे. जर आमचे 2 दिवसात जर आमचं मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आम्ही हे आंदोलन अजून तीव्र करणार आहोत. आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
गुंजवणीच्या पाण्याबाबत फलटण येथील एका जाहीर कार्यक्रमात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी 23 वर्ष पाण्याची चोरी संदर्भात वक्तव्य केलं होतं. पाण्याची चोरी कुणी केली, त्यांची नावं घेतली का नाहीत असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी केला असून devendra fadnavis यांच्यावर कडाडून टीका केली आहे. पुरंदर तालुक्यातील पक्ष कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी खासदार सुप्रिया सुळे यांनी टीका केली.
की एक महिन्यापूर्वी मला असं वाटतं फलटणला devendra fadnavis गेले होते आणि त्यांनी एक आरोप केला होता. तो कुठेच फार फिरला नाही, वर्तमानपत्रात एक दिवस आला, चॅनल्सवरही एखादा दिवस आला असेल. काय म्हणले devendra fadnavis? ते म्हणत होते त्यांच्या भाषणामध्ये, पाणी चोर आहे या भागामध्ये आणि मग हा पाणी चोर आता त्याच्यावर मी आता बंदी आणणार आहे आणि या पाण्याच्या चोरीची 23 वर्ष का काहीतरी चोरी चालली आहे, बरोबर? 23 वर्ष पाण्याची चोरी चालली आहे. मग हे पाणी जात आहे कुठे? आता ती चोरी बंद होणार आहे आणि मी ती करणार आहे. आता मला विचारात पडले मी की 23 वर्ष एक माणूस चोरी करतोय. तुम्ही आधीही या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेला आहात, गृहमंत्री राहिलेला आहात, मग ते 5 वर्ष काय डोळे झाकून बसला होता, चोरी चालली होती तेव्हा? आणि तुम्ही कुठल्या पाण्याचा उद्देशून बोलत होता? तुम्ही कुणाला पाणी चोर म्हणला आणि कुठलं पाणी चोरलं जात होतं?
तुम्ही kokan रेल्वेने प्रवास करणार असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. kokan रेल्वे मार्गावर 22 आणि 23 फेब्रुवारी रोजी मेगा ब्लॉक जाहीर करण्यात आलाय. रत्नागिरी ते kokan रेल्वे मार्गावरील सावर्डे ते रत्नागिरी विभागादरम्यान मालमत्तेच्या देखभालीसाठी एर्नाकुलम निजामुद्दीन एक्सप्रेस 22 फेब्रुवारीला मडगाव रत्नागिरी विभागादरम्यान 1 तास 45 मिनिटांसाठी थांबवण्यात येणार आहे. 23 फेब्रुवारीला सकाळी 7 ते 9:30 या वेळेत 2.5 तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या मेगा ब्लॉकमुळे 2 रेल्वे गाड्यांच्या सेवांवर परिणाम होणार असल्याचं रेल्वे प्रशासनानं जाहीर केलं आहे. बोरिवली पश्चिम शिंपोली क्रॉस रोड मुंबईच्या रांझरा शाळेजवळील मैदानात भीषण आग लागली. ही आगीची दुर्घटना दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या आगीत सुमारे 50हून अधिक दुचाकी जळून खाक झाल्याची माहिती समोर आली आहे. छोट्या पडद्यावरील दिग्गज अभिनेते ऋतुराज सिंग यांचं मध्यरात्री हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. ते 59 वर्षांचे होते. मुंबईतील लोखंडवाला कॉम्प्लेक्समधील त्यांच्या राहत्या घरीच मध्यरात्रीच्या सुमारास हृदयविकाराचा झटका आला होता. त्यांच्या या आकस्मिक निधनाने टीव्ही इंडस्ट्रीवर शोककळा पसरली आहे, तर चाहत्यांना देखील तीव्र धक्का बसलाय. अनुपमा मालिकेत त्यांनी काम केलं होतं. 90च्या दशकात झी टीव्हीवर तोल मोल के बोल हा रियालिटी गेम शो होस्ट करून त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली होती. तसेच अनेक मालिका, अनेक चित्रपट आणि OTT शोमध्ये देखील त्यांनी काम केलं होतं. 1993मध्ये झी टीव्हीवर त्यांचा प्रसारित झालेला TV show बनेगी अपनी बात हा देखील खूप गाजला होता. हिटलर दीदी, ज्योती शपथ, अदालत, आहट, दिया और बाती, वॉरियर हाय यांसारख्या मालिकेमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका बजावल्या होत्या. कोकणातील बागायतदार पुन्हा संकटात येण्याची शक्यता आहे. मागे झालेल्या अवकाळी पावसानंतर काल आणि आज दाट धुकं पडल्यानं आंबा आणि काजू बागायतदार चिंतेत सापडले. आंबा आणि काजू झाडांना फळधारणा सुरू झाली असली तरी मागील महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे फुलकिडीचा म्हणजेच थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे फळ काळे पडू लागले असल्याची माहिती बागायतदार वर्गानं दिली आहे. मोहर टिकून राहण्यासाठी आंबा आणि काजूच्या झाडांना औषधाची फवारणी करण्यात येते आहे, पण बागायतदारांची मेहनत वाया गेल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. तर परदेशात राहणाऱ्या नव्या पिढीतील मराठी मुला-मुलींना आपल्या राज्याची छत्रपती शिवाजी महाराज यांची ओळख होऊन त्यांचे कार्य समजावे या हेतूनं प्रथा UAE आणि त्रिविक्रम ढोल पथक यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीच्या निमित्तानं प्रथा शिवसृष्टी या उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्यात निर्माण केलेल्या तसेच युद्ध करून जिंकलेल्या गडकिल्ल्यांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या सोहळ्याला सिने अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांची विशेष उपस्थिती लाभली. शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त साता समुद्रापार देखील मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला 2000हून अधिक शिवप्रेमी उपस्थित होते.
ऑल इंडिया पिंजाक सिलॅट स्पर्धा आणि 7वी फेडरेशन कप स्पर्धा दिनांक 16 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी दरम्यान नांदेड येथील श्री गुरु गोविंद स्टेडियम येथे पार पडली. या राष्ट्रीय स्पर्धेसाठी रत्नागिरीमधील 4 खेळाडूंची निवड झाली. यामध्ये रोहन AL, Prathamesh Kadam, Joshua Salvi आणि सायली शिंदे घोलप यांची निवड झाली होती. त्यामध्ये रोहन याने रौप्य पदक तर सायली शिंदे घोलप हिने 2 कांस्य पदक पटकावले आहेत. इंडियन पिंजाक सिलॅट असोसिएशनचे अध्यक्ष किशोर येवले यांनी विजयी खेळाडूंचं अभिनंदन केलंय. रत्नागिरी पिंजाक सिलॅट असोसिएशनचे अध्यक्ष बाळासाहेब सासने, श्रुतिका सुनील शिंदे, निलेश घोलप, साक्षी शिंदे आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी विजयी खेळाडूंचं अभिनंदन केलंय. या स्पर्धेसाठी ओम शिंदे यांचं देखील मोलाचं मार्गदर्शन लाभलं. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त Maze Kokan.